नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. नुकत्याच पार पडलेल्या महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये Congress पक्षानं 135 जागा लढण्याचा प्रस्ताव दिल्यानं महाविकास आघाडीत जागा वाटपावरून बिघाडी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये Congress पक्षानं 17 जागा लढवल्या आणि त्यापैकी 13 जागांवर काँग्रेसला विजय मिळाला आणि यामुळंच महाराष्ट्रात सर्वात जास्त खासदार असणारा पक्ष Congress आहे आणि या आधारावर महाविकास आघाडीत आपल्याला जास्तीत जास्त जागा मिळाव्यात अशी Congress पक्षाची मागणी आहे आणि याच अनुषंगानं काँग्रेसकडून तब्बल 135 जागांची मागणी करण्यात आली आहे. काँग्रेसनं सर्व म्हणजे 288 मतदारसंघातून इच्छुक उमेदवारांचे अर्ज देखील मागवलेले असून या अनुषंगानंच Congress पक्षानं आता 135 जागांची मागणी केल्याचं बोललं जात आहे. जर Congress पक्षानं 135 जागा लढवल्या तर उर्वरित 153 जागांपैकी किती जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वाट्याला जाणार आणि किती पक्ष राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्ष लढवणार हे पाहणं महत्त्वाचं आहे आणि यामुळंच महाविकास आघाडीत जागा वाटपावरून बिघाडी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दरम्यान काँग्रेसच्या प्रस्तावावर महाविकास आघाडीच्या पुढच्या बैठकीमध्ये नेमकी काय चर्चा होते आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीचं जागा वाटप नेमकं कसं होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि आता TOP NEWS MARATHI channel Jio टीव्हीच्या OTT प्लॅटफॉर्मवर 24 तास.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.